ते माणसं वर गेले, पळा लवकर वर तुम्ही, जा वर, जा विराज तू बी दमा दमाने जा. आम्ही चाललो वर देवीला, देवीला जायचंय. आणि कुणाच्या दीदीच्या मामाचं घर कुठून दिसतंय? दिसतंय वय कुठे कल्याणी हाय वय. अरे बापरे, बरं बघू आपण हा कुठे दीदीच्या मामाचं घर हा?
वर गेला पूर्ण दिसल.
वरून दिसन का? इकडे आहे का? ह्या साईडला दीदीच्या मामाचं घर आहे, आपण बघू नंतर वर गेलो. हा
एकटे मामा.
हा, चप्पल आणायला गेलता होय तू? होय, तुम्ही कुठे गेलता तिथे? मामाकडे गेलतात का? चला इकून जायचोय, चल चल कल्याणीच्या मागे चल. चला तर आता काय झालं, विषय असा झाला, आता आम्ही चाललो देवीला वर बरं का. तर आम्ही सगळे नटलो तर गावात गेलो. दीपाली वगैरे मी आणि मी दीपाली वहिनी दीदी सर्वजण आम्ही गावात गेलो. आणि विराज घरी झोपीत होता. झोपेतून उठल्यावर पाहिले कपडे बिपडे, लागला रुसायला. मग म्हणले एवढे कपडे घालून कुठं जायचं? तर म्हणलं टिंबीला जायचं आहे. आणि ऑलरेडी मग काय झालं, दुकान उघडायचं होतं. मग दीपाली काय टिंबीला आली नाही, पण मग विराजला घेऊन दीदीला आणि मी आम्ही तिघंजण टिंबीला फिरायला आलो. तर बघ दाखवतो वर मंदिर कसं आहे काय आहे आता.
त्यांनी लाईकच केलं नाही.
करतेन करतेन, हिडू हिडू आपले चांगले आहे ना, सगळे लाईक करतेन सगळे.
आता ह्या व्हिडिओला खूप लाईक करा.
करतील करतील, तू जर म्हणली तर 100% करतील. तू दमली का काय?
हा.
हा?
एवढं लांबून यायचं, तुम्ही लाईक पण करीत नाही आम्हाला.
मी पडायला लागलो थांब. अयो छान आहे ना, मग छान छान दाखवू गोष्टी. परी लागलो तू. अजून आम्हाला वर जायचंय, दम लागला हिदच. कल्याणी हो का इथं कशी बसली.
100 पायऱ्या आहेत ह्याला.
100 पायऱ्या त्याला. विराज ती जेसीबी होय बंद पडलंय जेसीबी ती. ते आता बंदच आहे, उभा आहे ना त्याच्यामुळे गंजलंय, जेसीबी बंद पडलंय.
तिथं मासे पकडायला चांगले मी.
पण तुझ्या मामाचं घर दिसतं का कल्याणी इथून वरून?
हा दिसत.
वर गेला ना मामाचं घर, आपण ना घर दाखवू विराजला. हा तर हिडीव पूर्ण बघत राहा. आम्ही चाललो मंदिरापाशी, वर आहे थोडंसं डोंगर आहे आणि डोंगरावर 50 पायऱ्या गेल्या ना वर भारी मंदिर आहे, मग मंदिर दाखवतो.
अजून 50 पायऱ्या राहिल्या.
ह्याच्या
पण त्या 4 पायऱ्या चढायला लय अवघड.
अवघड आहे ना. ह्याच्या आजवर बी आम्ही आलतो तिथं, व्हिडिओ बनवलेत, पण बघू ते खास येतोय का हा खास आहे.
बघा, माझ्या व्हिडिओला सगळे लाईक करणार.
करतील ना गेले आणि विराज चाललाय चलत. चला मी पण आलो. ते आयो इकडे जायची मंदिराकडं, मंदिर इकडे आहे. काय कुंकुण विराज, विराज काय हा इथून माणसं कुठे गेले होते ना तेव्हा माणसं यात्रेला? मग यात्रा संपली ना आता, आता कुठं माणसं थांबणार आहेत विराज? गेले ते घरी, आपल्या आपल्या घरी गेले. घरी वय आता गेले दुकान ना तवा ही होतं काय होतं दसऱ्याच्या टायमाला आलते. हा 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 दसऱ्याला आलते, गेले सगळे आता. हम्म? काय झालं, गाडी आली का? गाडी गुरं किती भारी दिसते वरून. हा
इथं सगळे पुजारी माझ्या
कस काय पुजारी ओळखीचे आहेत तुझ्या?
सगळं गाव माहिती आहे आपल्याला.
कस काय तुझ्या मामाचं गाव आहे म्हणून? बरं, आमचं गाव कुठं? आपलं गाव कुठं आहे?
मांडवा.
कुठं? पलीकडं. आणि अलीकडं काय आहे? मामाचं गाव. चला मग, तुला बी ओळखीत आहेत का सगळे? चला मग वर चला, काना काना आता फास्ट चल, हळूहळू पडशील. खाली इकडे बघ, खाली इकडे.
हो, लय कठीण पायऱ्या आहेत हा.
दम दम लागला आता.
पडले पडले पडले. हो, पायऱ्या बघा, सिमेंटाच्या पायऱ्या आहेत. पडलं तर गेलं खाली.
पडलं तर गेलं खाली. खाली काय दिसतं?
आणि दगड दगड बघा का.
तो तलावात पाणी आहे अजून.
हा.
हाय. विराज चढतोय पायऱ्या. विराज, तू पायऱ्या चढ.
लय कठीण.
बे वाटतं का? पडायची बे वाटतं का विराज?
वाटत नाही कुछ नाही, चलो.
कॅमेऱ्यात बेव नाही वाटत, जा वर हळूहळू. विराज चालला कसा पायरी. जा जा, मी आलो, जा वर, भिऊ नको, जा. पडशील, दमा दमा जा वर. मी येऊ वय? काय होतं, मी कोण येऊ? हाताला धरू तुझ्या? मग चल हळूहळू चल. विराज कसा भीतोय. चल हळूच. तू कल्याणी जा, कल्याणीकडे जा आता. चल चला, दर्शन घेऊन येऊ, चल. देवीचं दर्शन घ्यायचं. चला विराज, दीदी, विराज झाला का? दर्शन घ्या, चला चल. काय झालं रडायला? दमानी दमानी दमानी. रडायला काय झालं? चल दमानी, दर्शन घे देऊन चल. कल्याण किती दर्शन. पाया पडतो, पाया पडला का? हुशार ठेवून दिला म्हणे. तो काय ते बाप्पा तिथं समोर दिसत नाही का तिला बाप्पा? चल घाल चप्पल. कल्याण तिकडे गेली होय तू. चल उरक, घाल चप्पल, चल. पुढच्या मंदिरात जायचं होय. चल, तुला फोटो कवर काढायचा आहे रे?
एकच का?
हा, काढायचा कवर फोटो तुझा. चल ना घरी आता, चल बरं, घरी जायचंय.
चला तिकडे जाऊ, तिकडे लय छान आहे काका.
हा चल विराज चल,
आम्ही ना वरून पायऱ्याला चढाय, मामा तिकडे आला पाया पडायला.
मामाचं घर बघायचं, चला चल, मामाचं घर बघायचं ना तुला.
मी तुमच्या वाणी ना असं लय वेळ चढत नाही येत. मामा तिकडे असते ना, एका पार एका पर्यंत धरू धरू वर आले.
हा असं आहे होय.
हो, बोर घेतला इथं.
बोर घेतला नाही तर बोरची गाडी आणली असतं वर. कल्याणी, आता कल्याणी ना, कल्याणीच्या मामाचं घर दाखवते आता विराजला. पण मामाचं घर कुठे?
आता हात करून दाखव हा, एक मिनिट समोर बघ. कोणचं घर आहे तुझं मामाचं दाखव. हात केला त्या तिकडे लांब आहे ती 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 ही ही हिरवं दिसते इथं का? हा, झूम करून दाखवा लागेल मला.
जास्त लय
ही तुझ्या मामाचं घर आहे होय?
हा.
हा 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 दिसतंय, पण लय ठळक नाही दिसतं, पण दिसतंय घर. ते ह्या आई कल्याणीच्या मामाचं घर.
जवळ गेलं कसं?
तुला जायची का? हा, मामाच्या घरी जायची का?
ही पाणी बघा कसं जंगलावानी.
जायची का मामाच्या घरी?
हा.
चला मग मामाच्या घरी जाऊ आपण. चला, चलायचं, चला जायचं.
काका, लय सोपा रोड झाला इथून असं मधून.
चला टपकन जाऊन येऊ मग पटकन. चला.
चला.
काल किती खुश झाली मामाच्या घरी जायचं म्हणलं. तुला यायचं का? तुला बी यायचं वय? जा, तो ते बाबा न्यायला लागले तुला, मामाच्या घरी सोडते. जा. जायची का कालच मामाची इथं? नको.
तुमच्या नाही.
जा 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 लवकर जा जा, सोडी जातो का? जा, नको होय.
देवाची आरती ती करायची ना.
मग मग आता ते पुजारी आहेत ना, त्यांना सगळंच बघावं लागत आहे. चल विराज कुठे आहे?
गावात एक देवी आहे.
विराज चल, गावातल्या देवीची करायची आरती. तर चल आपण जाऊ मामाच्या घरी तुझ्या आता. चल टपकन, अंधार पडायचा तर नको होय.
देतोय ते मामा, मामा नाही घरी आज. बाईकड जायची.
गावात जायची म्हणतोय, दुसऱ्या देवाला रुसलाय विराज, दुसऱ्या गावात देवाला जायचंय म्हणतोय. इकडे बघ विराज एकदा, विराज इकडे बघ. कोणत्या देवाला जायचं तुला? कुठे जायची आता? पुढच्या देवाला जायचं, जाऊ. ए दिदे हाताला धर, दिदे हाताला धर, विराजच्या हाताला धर. पडन बरं, त्याच्या पुढे पुढे चल दमानी, पायऱ्या पडशील म्हणा. चला हळूहळू चल ना, दमा दमानी पडशील, दमा दमानी. गडबड कोण करतो? दमानी ये ना, दमा दमानी यायचं हळूहळू, एक एक पायरी टाकील. तुला उतरायला येते ना? काढायला घेऊ तुला? काढायला घेऊ माया?
नको.
नको होय. बरी ये तुझ्या मनाने. बघ गाड्या चालल्यात, गाड्या चालल्यात, चालल्यात तिकून. बरं दमा दमानी एक एक पैरी उतर दमानी. तर विराज एक पैरी पडशील दमानी. चल हळूहळू ये तू बी, दमानी पडशील. विराज बघ कसा उतरतो हळू. चल चल, काढायला घेऊ तुला? नको ना? मानाने उतरायची पायऱ्या, उतर मानाने. तर ती कालीन कशी पळती बघ. तू नको पळू, पडशी ना. दादाला म्हणतोय उचलून घेतो मी कडाला, तर नको म्हणतोय, त्याला मजा वाटते पायऱ्या उतरायला. उड्या नको मारू, पडत असते. उड्या मारल्या ना दिदी सारख्या की पडतंय माणूस दमा दमाने. वर मंदिर आहे, मंदिराकडून आलो, आता चाललो. काल नाही तुझ्या मामाच्या घरी जायचं का नाही एवढंच राहिलंय. आता विराज काय म्हणतोय त्याच्यावर राहिला आपला. विराज जर म्हणला ना यायचंय, बरं नको येऊ, आपण दुसऱ्या मंदिरात जाऊ चल. विराज रुसवतोय लगेच. तू म्हणशील तिथं, तू म्हणशील तिथं जाऊ, तू म्हणशील तिथं जाऊ.
ते मामाला घरी तर मला नाही जावं वाटलंय.
चल दमा दमाने. मामाच्या घरी नाही जायचं, कुठं जायचंय?
पुढच्या मंदिरात जायची होय, चल. तिथं लय गर्दी होय. आणि या पोराच्या कसं काय देणार ए, मंदिरात म्हणजे कसं काय रे? पुढच्या मंदिरात तुम्ही किरूळच्या यात्रेला दादाला नेलता का? मग तो कसं काय म्हणतो पुढच्या मंदिरात जायची लय गर्दी असती?
बघितलं असेल त्याने, पप्पा नेलं असेल त्याला.
यात्रेला नेलतं का गावात?
मी गेलते गावात, कुणीच नव्हतं आलं.
कुणीच नव्हतं होय. कोणचं किरुळा यात्रेला नेलं असं तवा दसऱ्याला वगैरे.
इथं आणला होता त्याला पाय पडाय दसऱ्या दिवशी.
हा.
आणि मला इथं सोडून गेलं.
कुठं कुठं जायचं? तिकडं माणसं येतात का जास्त? कुठं येत? लय गर्दी होय. तिकडं जायचं होय. JCB आहे का? चल मग तिकडं, तिकडं जाऊ आपण. चल. विराजचं ना आज फिरून फिरून गाळ केला विराजने मला. बरं चल, काय करते तू? चला ना दर्शन घ्यायला चल मंदिरात चल. हाय आत चल. कोण नसलं तरी चल, काय करायचे आपण दर्शन घेऊ. कोण नसलं तरी दर्शन घेऊ. चला टपा टपा. दर्शन घ्यायचं राहिले तर विराजला आणलंय मंदिरात दर्शन घ्यायला आमच्या. चला. हा.
आणि मला ओळखूच या नाही.
कस काय?
नवनाच आहे काय?
हा, मी नावनाच आहे विराज.
पोरगा आणि पोरगी काय तुला?
ही मोठी पोरगी भावाची आहे, मोठ्या. आणि ह्यो काय मुलगा आहे माझा विराज. आजीकडे बघ.
अरे बाळा.
आजीकडे बघ.
ए.
आजीकडे बघ. इकडे तर बघ.
एवढंच आहे का तुला?
हा, एवढं एकच आहे. कोण?
आष्ट्यात.
आष्ट्यात कोण आहे?
मावशी आहे.
मावशी आहे होय.
हा.
कोण हो?
कोणाची?
दर्शन विराजला म्हणा दर्शन घे चल.
हा.
हा.
तुला घेऊन मी घेतलाय.
दीदी.
या यायचं असलं.
बरं. विराज, अय विराज, दर्शन घ्यायला चल.
जा जा आतमध्ये.
चल लवकर.
आणि दुकानात.
पाय पड. बाप्पा
शिवाय महादेवा तुझे बाबा पाठ राखा.
बाप्पा खुशाल ठेव.
शंभो शंकरा.
पाय पड, डोकं ठेव, डोकं ठेव, डोकं डोकं ठेव. खुशाल ठेव म्हणायचं. आणि कल्याणीकडे बघायचं तिकडे, कल्याणीकडे बघ. कल्याणी काय म्हणते? हं? हा चला, इथे बी पाय पडायचं असं. चला चला चल चल पुढे. चल पुढे. चला. किती मागा सगळ्यांनी उशीर तर राडा झाला होता, साफसफाई झाली मस्त.
मग शांत विराजला पण आणलं.
हा, त्यामुळे तर आता आणलं ना. जर आपले व्हिडिओ बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल घंटेवर क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरच मेसेज येईल आणि तुम्हाला बघता येतील त्याच्यामुळं. आणि जर व्हिडिओ चांगला वाटला तर 100% लाईक कराच. तर आजचा जेवढं दाखवता येईल तेवढं आम्ही दाखवलं आहे. आम्ही गेलतो तिथं विराजला घेऊन टीमला थोडं फिरायला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye.
Bye bye.